नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती की आपल्याला एक हजार पाचशे रुपये दरमहा मिळतात आणि तेही वेळेवर मिळत नाही. ते जर पैसे वाढून आपल्याला सहा हजार रुपये हवे असेल तर आपल्याला एक अर्ज करून देणे गरजेचे आहे, एक फॉर्म भरणे गरजेचे आहे. त्यासाठी बच्चूभाऊंनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, तो फॉर्म भरण्यास सांगितलेले आहे. तर मग मित्रांनो, तो कोणता फॉर्म भरायचा आहे की ज्यामुळे आपल्याला सहा हजार रुपये मिळू शकणार आहे? तर मग मित्रांनो, यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, बच्चूभाऊंनी काय सूचना दिल्या आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकरी कर्जमाफी तसेच दिव्यांगांना निराधारांना सहा हजार रुपये मानधन होण्यासाठी आठ जूनपासून माननीय बच्चूभाऊ कडू मोझरी येथे अन्नत्याग उपोषणास बसणार आहे. त्यासाठी बच्चूभाऊंनी काही सूचना दिल्या आहे, त्यांच्या फेसबुक पोस्टवरती त्यांनी माहिती दिली आहे. नमस्कार, दिनांक आठ जून दोन हजार पंचवीसपासून माननीय बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग उपोषणास मोझरी येथे बसणार आहेत. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांग बांधव यांना सहा हजार रुपये मानधन अशा विविध मागण्या घेऊन बच्चूभाऊ हे शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार, युवक, शेतमजूर या वंचित घटकाला न्याय मिळावा यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. यात आपण देखील बहुसंख्येने या उपोषणात सहभागी होऊ शकता. जे बच्चूभाऊ सोबत अन्नत्याग करून उपोषणाला बसणार आहेत त्यांनी खालील फॉर्म भरावा ही विनंती. खालील लिंकवरती क्लिक करून गुगल फॉर्म भरावा. मित्रांनो, मग या ठिकाणी अशा पद्धतीने गुगल फॉर्म दिलेला आहे, त्या ठिकाणी हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि आपणही या उपोषणात सामील व्हायचं आहे. मित्रांनो, हा फॉर्म याच्यासाठी भरून द्यायचा आहे की आपल्यासाठी बच्चूभाऊ हे उपोषणात बसता बसणार आहेत, तर मग आपल्याला हे पैसे हवे आहेत, दरमहा सहा हजार रुपये हवे आहेत, तर आपणही त्या ठिकाणी बहुसंख्येने जाणे गरजेचे आहे. आपणही उपोषणात बसणे गरजेचे आहे, तरच सरकारला त्याची जाणीव होईल आणि बच्चूभाऊंनाही आपला खंबीर पाठिंबा देणे गरजेचं आहे. तर मग मित्रांनो, हा फॉर्म सर्वांनी भरून द्या आणि जास्तीत जास्त संख्येने आठ जून रोजी त्या ठिकाणी उपस्थित राहणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कसा भरायचा याविषयी माहिती देऊ. या या फॉर्मची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पेज ओपन होईल. मग या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे, आपण मागे बघितली ती, त्या पद्धतीने ही माहिती वाचून घ्यायची आहे. नंतर मित्रांनो बघा, एक नंबरला काय माहिती भरायची आहे तर वैयक्तिक माहिती भरायची, तुमची पूर्ण नाव भरायचं आहे, वय, लिंग. या ठिकाणी चार नंबरला बघा, तुमचा पत्ता टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ओळखपत्र क्रमांक टाकायचा आहे. मग ओळखपत्र क्रमांक कोणता टाका तर आधार कार्ड किंवा वोटर I D म्हणजे मतदान कार्डचे नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मग मित्रांनो, आरोग्यविषयक माहिती द्यायची आहे तुम्हाला. सध्या कोणताही आजार आहे का? होय, नाही. सध्या कोणते औषध घेत असाल? होय, नाही. आपल्याला कोणती ॲलर्जी आहे का? होय, नाही. त्याविषयी माहिती द्यायची आहे. खालीलपैकी काही त्रास आहे का? मग मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, दमा, किडनी, मानसिक आजार, इतर, पूर्णतः निरोगी, अशा पद्धतीने पॉईंट दिले. त्याच्यापैकी एक निवडून आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर आपल्याला कोणताच आजार नसेल तर पूर्णतः निरोगी शेवटच्या याला आपण तिथं क्लिक करायचं आहे.
आपली वैद्यकीय तपासणी झालेली आहे का? होय, नाही. झाली असल्यास त्या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. नंतर मित्रांनो, डॉक्टरची परवानगी प्रमाणपत्र आहे का? होय, नाही. या ठिकाणी या प्रक्रियेत आहे, त्याविषयी माहिती द्यायची. आपत्कालीन माहिती, नातेवाईक जबाबदार व्यक्तीचे नाव, नाते या ठिकाणी टाकायचं आहे. नातेवाईकाचा संपर्क क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. यापूर्वी किती वेळा आपण अन्नत्याग आंदोलन केलेले आहे का, त्याविषयी माहिती द्यायची आहे. हे या ठिकाणी किती तारखेपासून आंदोलन सुरू करणार आहे तर त्याविषयी आपण माहिती द्यायची आहे. मग आपल्याला माहिती की आठ जूनला, तर मग आपण आठ जून त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग आप आपल्याला उपोषणास बसण्याची क्षमता किती दिवसाची आहे, एक दिवसाची, दोन दिवसाची, तीन दिवसाची, चार दिवसाची, पाच दिवसाची, सहा दिवसाची, किती दिवसाची क्षमता आहे त्यावर आपण क्लिक करायचं आहे आणि सबमिट फॉर्म करायचा आहे. अशा पद्धतीने हा फॉर्म भरून होईल. मग मित्रांनो, हा फॉर्म भरला म्हणजे आपण त्याची त्या ठिकाणी या उपोषणाला जाण्यास आपली नोंदणी झालेली आहे. ही नोंदणी झाली तर आपण त्या ठिकाणी गृहीत धरल्या जाऊ आणि आपल्याला त्या ठिकाणी एंट्री राहणार आहे. सर्व माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिली जाणार आहे. या ठिकाणी बघा, मग त्यांनी सूचना दिलेल्या आहे बच्चू भाऊंनी की आठ तारखेला कशा पद्धतीने नियोजन असणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. सर्व संबंधित पदाधिकारी कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की दोन जून ते सहा जून दरम्यान जे आंदोलन होणार होतं, यात्रा निघणार होती, ती हवामान खात्याच्या पावसाच्या अंदाजामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. नवीन कार्यक्रमानुसार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रविवारी ठिकाण श्री क्षेत्र मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी जवळ बेमुदत अन्नत्याग आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने सर्व प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार मूकबधीर संघटना चे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ठीक बारा वाजेपर्यंत आपापली शिदोरी घेऊन गाडगे बाबा समाधी मंदिर जवळ गाडगेनगर अमरावती येथे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन रॅलीकरिता येणे येथे उपस्थित राहावे. सदर आंदोलनास आपली शिस्तबद्ध उपस्थिती हेच आपले बळ आहे. सर्वांनी वेळेवर व पूर्ण ताकदीने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. मग अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरून देणे म्हणजे आपल्याला सहा हजार रुपये मिळवून देण्यासारखं आहे. जर तुम्ही तिथे जाणार असाल तर हा नक्की फॉर्म भरून द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्या निराधार बांधवांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना हे सहा हजार रुपये मिळणे गरजेचे आहे. दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळणं गरजेचे आहे. विधवा, वृद्ध या सर्वांना हे सहा हजार रुपये दरमहा मिळणे गरजेचे आहे. त्यासाठी बच्चू भाऊंना आपला पाठिंबा देणे गरजेचे आहे. आपण त्या ठिकाणी आंदोलनाला जाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, या आंदोलनाविषयी आपण अशीच महत्त्वाची अपडेट घेऊन येत राहू. तरी मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.